नमस्कार, स्वागत आहे तुमचे P S वर्ल्डमध्ये. श्री स्वामी समर्थ. आरतीला का हजर राहावे किंवा स्वामी समर्थ महाराजांची आरती का करावी त्यासंबंधित माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपण ज्या वेळेस आरतीला हजर राहतो त्यावेळेस आपल्या मस्तकाभोवती पितरांचे दोष, कलियुगाचे दोष, आपल्या पूर्वजन्मीचे दोष हे सतत एका वलय चक्रात गोल गोल फिरत असतात, म्हणून आपणास सतत अडचणी येत असतात. मग त्यांचे स्वरूप अनेक प्रकारचे असते, जसे आर्थिक, नोकरी, विवाह समस्या, संतती समस्या, घरातील विनाकारण वाद, अजून बरेच काही. पण ज्यावेळी आपण आरतीला उभे असतो त्यावेळेस देवतांची, गुरूंची, महाराजांची दृष्टी त्या वलय चक्रावर पडते आणि ते दोष हळूहळू कमी होऊ लागतात. त्याबरोबरच आपण आरती झाल्यावर आरतीच्या दिव्यावरून हात फिरवून त्यांच्यातील शक्ती प्रतीक म्हणून आपल्या डोक्यावरून फिरवतो. हे त्याचसाठी. काहींचे दोष कमी असतील तर त्यांना लवकर जाणवतो, मात्र काहींना फरक पडण्यास थोडा वेळ लागतो, मात्र सगळ्यांना फरक हा पडतोच, तर काहींना थोडा वेळ लागतो. म्हणून कमीत कमी एकशे आठ आरत्यांना तरी अखंड हजेरी लावावे, तेही खंड पडू न देता. तर अशा प्रकारे आरतीला हजर राहण्याचे फायदे आज या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत किंवा आरती करण्याचे फायदे आहेत. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.